नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी गणित विषयातील पाठ पाचवा विस्तार सूत्रे याचा आपण अभ्यास करणार आहोत. विस्तार सूत्रांचा अभ्यास करत असताना मागच्या वर्षी म्हणजे इयत्ता सातवीला आपण काही सूत्र पाहिली होती. त्यामध्ये ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर जवळपास तुमच्या सर्वांच्या लक्षात असेल, पटकन तुम्ही सांगू शकता की ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग या पद्धतीनं आपल्याला हे सूत्र आपण गेल्या वर्षी म्हणजे सातवीच्या वर्गामध्ये शिकलो आहोत. त्यानंतर आपण सूत्र शिकलो अजून ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए चा वर्ग वजा दोन ए बी आणि अधिक बी चा वर्ग, याही सूत्राचा आपण अभ्यास केलेला आहे. त्यानंतर ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी या दोघांचा जो विस्तार येतो तो म्हणजे ए चा वर्ग आणि वजा बी चा वर्ग, या हे सूत्राचा विस्तार आपण किंवा विचार अभ्यास आपण गेल्या वर्षी केलेला आहे. हे तुम्हाला आपल्याला या वर्षी जे सूत्राचा अभ्यास करायचा आहे ते सूत्र कोणतं आहे, तर ते आहे एक्स अधिक ए आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक बी या द्विपदीचा गुणाकार करून जे विस्तार येणार आहे त्या सूत्राचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग याचा विस्तार कसा येतो, तर पहिल्या कंसानं दुसऱ्या कंसाला गुणायचा आहे. म्हणजे ह्या पहिल्या कंसातल्या ज्या काही संख्या आहेत किंवा जे काही पद आहेत एक्स अधिक ए या पदांनी ह्या एक्स अधिक बी ला गुणायचं किंवा एक्स अधिक बी न या एक्स अधिक ए ला गुणा, उत्तर सारखंच येणार आहे. म्हणजेच एक्स न एक्स अधिक बी ला गुणलं आणि अधिक ए न एक्स गुणायचं. मग याचा जो विस्तार काय येणार, एक्स ला गुणलं म्हणजे एक्स चा वर्ग होईल, अधिक एक्स न ए बी ला गुणलं म्हणजे एक्स बी होईल, अधिक ए न एक्स ला गुणलं म्हणजे ए एक्स होईल, आणि परत अधिक इथं आहे म्हणून अधिक, इथं पण अधिक आहे, अधिक अधिक अधिकच असतं, ए गुणिले बी होईल. आता या सूत्राला अजून अशा पद्धतीने लिहिता येईल, एक्स चा वर्ग अधिक इथं एक्स आहे, इथंही एक्स आहे, एक एक्स कॉमन काढूया, जे राहील ए अधिक बी कंसाच्या बाहेर एक्स अधिक आणि ए गुणिले बी. हा या सूत्राचा विस्तार होईल. म्हणजेच असं लिहिता येईल की एक्स चा वर्ग अधिक एका कंसामध्ये ए अधिक बी आणि त्याच्या बाहेर कंसाच्या एक्स अधिक ए गुणिले बी. या सूत्राच्या आधारावर आपल्याला पाच पॉईंट एक यामधील सर्व उदाहरणं पाहायची आहेत. चला तर मग पाच पॉईंट एक मधील उदाहरणं पाहूया. पहिलं गणित आपल्यासाठी आहे ए अधिक दोन आणि ए वजा एक या गणिताला आपल्याला सोडवायचंय. विस्तार करा हा पहिला प्रश्न आहे की आपल्याला या सूत्राच्या सहाय्यानं सोडवायचा आहे. मग आता इथं जेव्हा आपण हे सोडवणार आहोत तर ह्या जो एक्स आहे म्हणजे इथं ए आणि इथं ए कॉमन आहे, इथं एक्स इथं एक्स, म्हणजे एक्स बरोबर आपण ए घेऊ शकतो. हा जो ए आहे हा ए बरोबर आहे अधिक दोन आणि तो दुसरा बी आहे, बी बरोबर आहे वजा एक. आता ह्या संख्या आपल्याला या सूत्रात ठेवून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. आता एक्स बरोबर ए आहे म्हणजे ए चा वर्ग अधिक कंसामध्ये ए अधिक बी म्हणजे ए अधिक बी आहे म्हणजे अधिक जे दोन आहेत आणि अधिक वजा एक. त्यानंतर कंसाच्या बाहेर एक्स आहे, एक्स बरोबर ए आहे म्हणून ए लिहिला, अधिक ए गुणिले बी आहे म्हणजे दोन गुणिले वजा एक आहे, दोन गुणिले वजा एक आहे. आता आपण याला सोडूया. ए चा वर्ग अधिक बे म्हणजे दोन मधून जर एक गेला तर एक राहतो गुणिले ए अधिक दोन गुणिले वजा एक आहे. जेव्हा एक धन आणि एक ऋण संख्या असेल तर दोघांचा गुणाकार हा ऋण येत असतो, ती म्हणजे वजा दोन किंवा ऋण दोन. यानंतर याला जर आपण शेवटी असं लिहिलं ए चा वर्ग अधिक ए न जर एकला गुणलं तर उत्तर येणार आहे एक, इथं अधिक इथं वजा आहे, अधिक वजा वजा म्हणजे ए अधिक दोन आणि ए वजा या द्विपदीचा जो विस्तार येणार आहे तो येणार आहे ए चा वर्ग अधिक ए दोन. नक्कीच समजलं असेल तर लिहून काढा.
या पुढील प्रश्न आहे यम वजा चार अधिक एम वजा चार आणि दुसऱ्या कंसामध्ये आहे यम अधिक सहा. तर या प्रश्नाला आपल्याला सोडवायचं आहे. यम वजा चार आणि एम अधिक सहा याच सूत्राच्या सहाय्याने एक्सचा वर्ग अधिक ए अधिक बी कंसाच्या बाहेर एक्स अधिक ए बी या सूत्राच्या सहाय्याने आपल्याला या प्रश्नाला सॉल्व्ह करायचं आहे. पहा, इथं एक्स बरोबर आहे एम, ए बरोबर आहे वजा चार आणि बी बरोबर आहे सहा. मग या सूत्रामध्ये आपल्याला फक्त या संख्या ठेवायच्या. म्हणजे एक्स बरोबर एम आहे म्हणजेच एम चा वर्ग अधिकला अधिक कंसामध्ये ए अधिक बी आहे, ए अधिक बी म्हणजेच वजा चार अधिक सहा, त्याच्यानंतर कंसाच्या बाहेर एक्स आहे, एक्स बरोबर एम आहे, एम अधिक ए गुणिले बी म्हणजे वजा चार गुणिले सहा वजा चार गुणिले सहा. पहा, एम चा वर्ग जशाला तसा, अधिकही जशाला तसा, इथं वजा चार आहेत आणि अधिक सहा आहे, कंस सोडून घेऊ, सहा मधून चार गेले दोन राहिले, हा गुणिले यम अधिकला अधिक चारने सहाला जर गुणलं चार सक चोवीस, वजा वजाचं चिन्ह आहे इथं अधिक आहे म्हणजे हे वजा चोवीस येतात. यानंतर जर याचा विस्तार अशा पद्धतीने होतो, एम चा वर्ग अधिक दोन गुणिले एम म्हणजे दोन एम अधिक आणि ह्या कंसामध्ये वजा आहे म्हणजे वजा चोवीस, अशा पद्धतीनं एम वजा चार आणि एम अधिक सहा या द्विपदीचा विस्तार एम वर्ग अधिक दोन एम वजा चोवीस अशा पद्धतीनं होईल. तर आता या पुढील प्रश्न पाहूया तिसरा.